चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो माहवा, की ज्याला आव्हान करायला सांगितलं जातवेदाला म्हणजे त्रिविक्रमाला, की तोच फक्त आणू शकतो त्याच्या या लक्ष्मीला किंवा महालक्ष्मीला. तर तो जो आणणार आहे तो आणण्यासाठी आम्हाला नीट माहिती पाहिजे की लक्ष्मी माता कुठल्या मार्गाने येते, तर क्रमशीलतेने येते. कारण कारण त्या त्रिविक्रमाच्या नावातच क्रम आहे हे विसरू नका. त्यामुळे क्रम सोडून, रांग सोडून कुठलीही गोष्ट ही अननॅचरलच आहे. पटलं? अग्रीड? त्यामुळे ही त्रिविक्रमाची माता आहे. महालक्ष्मी ही त्रिविक्रमाची माता आहे. ही जगदंबा त्रिविक्रमाची माता आहे. ज्या तिच्या पुत्राच्या नावातच क्रम आहे, विक्रम आहे आणि त्रिविक्रम आहे. आम्हाला क्रमानेच जायची इच्छा असली पाहिजे, तरच ती लक्ष्मी आहे, नाहीतर ज्येष्ठा अलक्ष्मी म्हणजे अवदसा, जी तात्पुरता पैसा देते, त्याच्यावर अशांती आणते, दुःख आणते, अनेकांचे शाप आणते, जीवनातला बॅलन्स निघून जातो, जीवनातलं प्रेम निघून जातो, आपली माणसं दूर होऊन जातात, कोणी उरत नाही आणि जी सुखाची साधन आलेली आहेत त्यांचा सुखभोग सुद्धा घेता येत नाही. आणि बाबू काही पण फेकता. आम्ही अनेक अशी श्रीमंत माणसं बघितली आहेत जी पूर्णपणे वाईटच आहेत. अरे तुम्हाला काय माहिती? एक मनापासून सांगतो राजानो, केवळ एखादा मनुष्य श्रीमंत झाला तो म्हणून जेलस नाही, मत्सराने त्याला तो वाईट मार्गाने त्याने पैसा कमावला असं म्हणायचं नसतं. तुम्हाला माहिती आहे का नक्की त्याला वाईट मार्गानेच कमावला आहे? नाही. तुम्हाला काय माहिती आहे त्याची? तुम्ही काय सी सीबीआय ऑफिसर आहात? तुमची मैत्रीण काय सीबीआय ऑफिसर आहे? नाही, त्याने कष्ट केले असतील ना. तुमच्याकडे खात्रीलायक पुरावा असेल तर म्हणा, खात्रीलायक पुरावा नसेल तर त्याला उगीच नावं ठेवू नका, तो लक्ष्मीचा अपमान आहे. जर त्याने प्रामाणिकपणे कष्ट करून पैसा मिळवला असेल तर तुम्ही अपमान कोणाचा करताय? त्या माणसाचा नाही, लक्ष्मीचा करताय. आम्ही अनेक म्हणतो माझ्याकडे का लक्ष्मी हातात येत नाही, त्याची ही कारण आहे. कोणी पैसा कमावला असेल त्याला दोष देत राहायचं नाही, ते काही श्रीमंत लोक वाईटच असतात. अरे काय तुम्हाला माहिती, एवढा किती श्रीमंताचा तुम्ही अनुभव घेतलाय? श्रीमंत वाईट असतो आणि गरीबही वाईट असतो. गरीबही चांगला असतो, श्रीमंतही चांगला असतो, त्याच्यामुळे काहीच फरक पडत नाही. पण आम्हाला एक सवय लागली असते बऱ्याच वेळा की कोणी आज आपल्यापेक्षा जास्त पुढे गेला की त्याने चुकीच्या मार्गानेच केलं असणार आणि मग त्याला जो दोष देतो त्या देवतेला लागतो, हे लक्षात ठेवा. आणि मग तुमच्याकडे त्या लक्ष्मीचा कोप होतो. तुम्हाला माहीत नाही ना त्याने पैसे खाल्ले का, चोरी केली का, डाके घातले, तर वीस त्याच्याविषयी असं मत करून ठेवू नका. देवाला माहीत, आपल्याला माहीत नाही. झाला खरा लवकर श्रीमंत, चांगली गोष्ट आहे. जय जगदंब जय दुर्गे म्हणायचं म्हणजे तो चूक असेल तरी तुम्हाला प्रॉब्लेम नाही, आणि तो बरोबर असेल तर तुम्हाला अजिबातच प्रॉब्लेम नाही. पटतंय? हे असेच वेळ अनेक वेळा मत्सरामुळे आपण जे इतरांशी कंपॅरिझनमध्ये इतरांना वाईट मार्गानेच पैसा कमावला असं धरून चालतो, ते चुकीचं आहे.
आलक्षामध्ये हे कधीही करू नका, कारण तुम्ही लक्ष्मीला दोष देत असता आणि लक्ष्मीला दिलेला दोष महाविष्णूला कधीही आवडणार नाही. महाविष्णू जिकडे नाही तिकडे ही लक्ष्मी कधीही राहणार नाही.